सुस्वागतम, welcome. चला आता मी दुकानमध्ये आलेले आहे. मला मला बारामतीच्या एका ताईचा मला ऑर्डर आलेली आहे मिरचींसाठी. तर मी आणि यश आलोय शॉपिंग करायला. यश घे रे.
नाही एवढं लागत.
नाही लागत, बरं ठीक आहे. तर आता मला मिरची घ्यायची आणि मिरची सामान सगळं घ्यायचं आहे आपल्याला. किती आहे ना ऑर्डर येतात. तर आता आपण एकदम सगळ्या मिरच्या घेणार आहे आपण सध्याला. एक पॅकेट हे घे लवकर लवकर, हे दोन पाकिट आणि हे आपले मसाल्याचं घ्यायचं कलरवालं पाकिट. ठीक आहे, यश इकडे चल, ठीक आहे टोकरी. तर आता हे सण मी ह्यातलं एक एक पाकिट कर, ह्यातलं एक पाकिट, ह्यातलं एक पाकिट, ह्यातलं एक पाकिट, सगळं एक एक पाकिट का. तर काही सगळं एक एक पॅकेट घेणार आहे.
हे लागतंय का असलं?
हा हे सगळं लागते, सगळं हे सगळं हे सगळं मिरी बिरी सगळं लागते. आणि हळकोंड बिळकोंड हे सगळं, खोबरं अर्धा किलो, ताई खोबरं अर्धा किलो करा, धना अर्धा किलो, खसखस आणि सूट बडीशेप. कुठे गेलं ते खसखस द्या, खसखस. खसखसचं पाकिट कुठे आहे भाभी? खसखसचं पाकिट, हे तीळ तीळ बिळ खसखस. ओके, हे खसखसचं पाकिट, हे पानं पण घे. हे बघा सगळं घेतले आता बघते. ठीक आहे, हे सगळं बाजार मी करते आणि मग तुम्हाला दाखवते एकदम. ठीक आहे, कारण त्या मिरची मला वाळवायची, कारण मला म्हणजे खूप खूप ऑर्डर आलेली आहे. तर ह्या दुकानमधून सगळं सामान घेते सध्याला मी. ठीक आहे, चला चला आता हे मी सगळं सामान घेतलंय बघा. परत एकदा सामान सगळं घेतलंय. आता चला परत मिरची साफ करायची, परत सगळं करतो. ठीक आहे, चला. हे आहे आपल्या बारामतीवालीचा मसाला. ठीक आहे, बारामती ताई आपली उज्ज्वल ताई आहे, त्यांचा मसाला आहे एकदम. ठीक आहे, चला चला टाकली उन्हामध्ये मिरची बघा. आता हे सगळं सामान आणलंय घरी. काही धना बिना, आता धन्या पण वाळा घालायचंय. आणि काही मसाला, आणि हे आपला मसाला भरण्यासाठी थैली आणली. हो काही सगळं मसाला आणलंय. हा थांबा, हे बघा हे सगळं मसाला आणलं बघा, सगळं आणलं. का जसं तुम्हाला लागते सगळं आणलं का, खसखस बिस्कस तीळ खोबरं बिबरं, हे बघा सगळं आणलंय. आता हे सगळं आहे ना ह्याच्यामध्ये नीट करायचं होते, धनं पण नीट करायची होती, म्हणजे उन्हात होती. ते बघा धनं बिनं मिरच्या सगळ्या वाळा घातलंय मस्तपैकी. आपण हे आता गरम मसाला पण वाळा घालूया. चला चला आता मिरची आपली वाळलेली आहे, सगळं काय झालेलं आहे, चूल पेटलेली आहे बघा. ही चूल पेटवली मी आता मस्तपैकी. आता आपल्याला मस्तपैकी मसाला भाजायचा आहे. कालचं भाजलं होतं ना खोबरं मी. चला आता हे बघा मी चुलीवर हे करते, धना भाजून घेते पहिलं, सगळं धना भाजते. जाळ एकदम आपलं स्लोवर चाललंय आपलं एकदम मस्तपैकी एकदम दिसतंय हो समजून. हे बघ ना चांगलं भाजून द्या असं, मग तेल टाकायचं, कारण कुटणीवाले सांगतात ना चांगलं भाजायचं आणि मग तेल टाकायचं हलकं, मिरचीवर वरनं तेल टाकायचं. दिसतंय बापू बाय. हे बघा आता चांगलं भाजलंय बघा मस्तपैकी एकदम हे भाजले. आता थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, कारण हे जास्त कोण तेल नाही टाकायचं, कारण हे कुटताना लय प्रॉब्लेम होतोय. हे बघा एकदम गावरान चूल आहे, गावरान मस्तपैकी एकदम मसाला गावरान खाला तर तुम्ही मला पाहिजे की बाबा अजून आम्हाला पाहिजे. आणि तुम्हाला आवडलं तर आम्हाला अजून सांगा. बघा टॉप कर बापू, टॉप कर. हे बघा धना मस्तपैकी खवळा खवळा भाजलेला आहे, चांगला भाजलेला आहे. हे बघा आता मी हे खसखस थोडंसं भाजून घेते, खसखस आणि हे नाही पुऱ्या नाही बा खोललेच नाही त्याच्या पुऱ्या. हे खसखस आणि हे आहे बघा. हे बघा खसखस भाजते आता मस्तपैकी, आबाल डोबाल भाजते एकदम खसखस पिसखस. बघा हे दाखव, हे दिसतंय का, दिसतंय का, हे दिसतंय का तुला काय वाटतंय का? बघा चांगलं भाजलं, ह्याच्यावर टाकते, ह्या धान्यावर टाकते मी. दाखवा धान्यावर दाखवा, दाखवलं का, दाखवलं का धान्यावर? त्याच्यानंतर ही मिरची भाजायची बघा. हे हे बघितलं धना किती मस्त भाजलेत. अजून ही खसखस आहे, ते आहे. हे अशी मिरची भाजून घ्यायची. सुखाचा पैसा, हा सुखाचा पैसा आहे का ना भावांनो? कुणाला माझी माया येत असेल तर शंभर रुपये जास्त देत जावा जरा. हे बघा असं तेल टाकायचं आणि भाजायचं, म्हणजे ते कुटणाऱ्याला पण चांगली वाटतं ना, मसाला चांगला होतो. असं मिरची पण जास्त भाजायची नाही, खवळी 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 भाजायची एकदम. बघा त्याला पण एकदा पटापटा हलवा. दिसतंय ह्यात मी चालू आहे ना कॅमेरा, नाही तर माझी फुकट मेहनत जायची. ते दाखवायला लागते ना लोकांना ना आपल्याला, लोक त्याशिवाय देतात कशी मला मसाला करायला. हे बघा मस्तपैकी का मसाला भाजतो एकदम. असं मिरचीचं बघा असं बाहेर काढते ते हार. बघा खवळी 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 भाजते. बघा मावशी, मावशी बघ भाजले का मावशी? हे बघा, हे बघा बघू शकता तुम्ही एकदम. बघा पैसे लागत नाही, लाईक करत जावा जरा, व्हिडिओ शेअर करत जावा. हे बघा मसाले मिरची भाजली.
आता आपल्या ही मिरची आहे बघा, हे थोडी थोडी मिरची भाजायची, थोडी थोडी का मिरची भाजायची. तर आपल्याला हे बघा, गाय पण नाही करायची मिरची भाजताना. हे बघा तेल आहे, थोडंसं तेल टाकते, जास्त पण तेल टाकायचं नाही. थांबव बाबा, थांबव थांबव. दिसते का मी?
हम्म.
बघा किती मस्त खवळी लसलसीत भाजली मिरची, एकदम लाल लाल चिटूक. बघा नाद करा पण आमचा कुठं गावरान मिरची, गावरान. उगाच हजार रुपये किलो नाही म्हणत मी, हा नाद नाही करायचा. काय कुठं बघा तिकडं भावाच्या घरी गेली, मिरची नीट करून आणली. बघितलं भावांनो? बघा पटा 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 नुसते हलावती. आता मिरचीवर थोडंसं तेल टाकते, जास्त तेल पण नाही टाकायचं मिरचीवर, नाही तर मग कुटायला त्रास देते, बारीक होत नाही. ध्यान देऊन कुटायला लागते, ध्यान देऊन भाजायला लागते. बघितले का? नाद नाही करायचा. तुम्हाला वाटते हजार रुपये लय आहे, तिथं मेहनत किती करायला लागते या, नाकात ठसका येतो या, हा ऊब लागते माझ्या अंगाला, पोळलं बिळलं तर. हा किती लोकांना वाटते मी लय मेहनत करते, त्यांनी नक्की कमेंट मध्ये लिहा. बघा कशी मिरची भाजते, गवळी लसलसीत भाजली पण मिरची. आता आपल्याला खोबरं भाजायचंय बघा. हे बघा अर्धा किलो खोबरं आहे. हे बघा, हे इथं दाखव, अर्धा किलो खोबरं आहे. असं नाही की काढून घेतलं, काहीच नाही, एक रुपयाचं काढून नाही घेतलं, काय नाही. बघा ते पण बारीक बारीक हे केले, कापलं, तव्यात टाकते आता ह्याच्यात. बघितलं का? आता हे खोबरं तेल टाकायचं ह्याच्यामध्ये. हे बघा,
पाटी पाटी पडन पाटी.
हा तेल टाकायचं आता बघा थोडंसं.
जेवढं चांगलं खोबरं भाजन तेवढं तुम्हाला मसाला भेटल. आणि ती पण करपायचं बिरपायचं नाही अजिबात. खवळं खवळं खोबरं भाजायचं.
गवळं गवळं म्हण, खवळं नव्ह.
अगं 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 बघ माझी मावशी कशी बोलती या.
गवळं गवळं म्हण.
अगं खवळं खवळं म्हणतात आमच्यामध्ये ग.
होय.
हे बघा, दाखव इथं खोबरं दाखव. नाद नाही करायचा कोणी, नाद करा पण आमचा कुठं. बघितलं का? चांगलं भाजून तुम्हाला दाखवते. ठीक आहे बाबा, थांबव आता. लोकांचा पैसा घ्यायचा आपल्याला, बरोबर आहे का? मग चांगलं तर पाहिजे ना. लोकांनी नवजाय पाहिजे आणि मला ऑर्डर द्यायला पाहिजे. एक दिवस माझ्या घरामध्ये अशी गाडी उभा राहील मसाल्याच्या जीवावर, बरोबर आहे की नाही भावांनो? कुणाचं आपल्याला आती नाही खायचं, मेहनतीचा पैसा आपल्याला जाई जातो. माझ्या घरी पाहुणा आल्यात, माझ्या आईचं वरिसाल उद्या आहे, तरी सुद्धा मी पोटाच्या आगीसाठी करते. मावश्या माझ्या बाजूला बसल्यात, त्या म्हणतात बाया किती मेहनत करते, किती बरोबर करते. आता दाखवले असं तुम्हाला मावशी पण नाही दाखवू शकत. हे दाखव खोबरं दाखव, चल खोबरं दाखव. दिसतंय खोबरं? उठू बरा.
अरे दिसतंय तर.
बघा बहिणीच्या पोराला धरायला लावला कॅमेरा, बघितलं का?
दिसतंय दिसतंय.
आता बहिणीचं पोरगा मी बिझनेस मस्तपैकी बिझनेस करतो दोघ जण. कस काय मग गावरान ठसका कुठून हंतून गाव, कुठून हंतून गाव यायचं. हा मसाल्याची चव घ्यायची, हा नाद नाही करायचा. बघा झाटापाटा, उगाच नाही लाली पावडर लावायची.
हॅलो.
हा रिअल जिंदगी आपलं. हॅशटॅग Smita Satpute, हॅशटॅग मुंबईची राणी. नाद करा पण आमचा कुठं हा हंतून गाव आपलं.
हातुरण्यात.
यायचं हा, जेवल्याशिवाय कुणीही जायचं नाही काय. हा
त्याचं पाणी पाजायला जेवण जावायचं.
हे बघा बघा आमच्या मावश्या माया म्हणत्या ती बघा किती बरोबर करते. अरे बोलायचं पैसे असत्यात. बघा बघा, हे दाखव खोबरं उठून दाखव जरा कसं भाजते खवळं खवळं एकदम.
अरे दिसतंय आता त्याला घालू.
बघा बघितलं का भावांनो, नाद नाही करायचा, कोणतीही वस्तू खराब जात नाही आपली. हे बघा हे बघा,
बघितलं बघितलं.
हा थांबव आता. खोबरं पण बघा मस्त पीक भाजलेलं आहे. खोबरं बाहेर काढते आता. बघा कोणती वस्तू वाया घालवत नाही मी. मला माहित आहे किती मिरचीला तेल लागेल किती नाही. आपल्याकडे कसं आहे जसं आहे तसं. आता तुम्ही म्हणता चपल्या घालून का बसली, ही तर खरं टोचत्यात म्हणून चपल्या घातल्यात. भावांनो दगडी आहेत आपल्याकडे, लवकरच लादी लागणार नाही. तर चांगलं चुलीवर मस्तपैकी कट्टा बट्टा बनवून घेईन. जरा सबर करा, सबर का फल मिठा होत आहे.
कसं आहे हे माट्या टोचतात, काट्या टोचतात हो, त्याच्यामुळे चप्पल घालून बसती. हे तर लवकर मी कट्टा बिट्टा बांधून घेईन, मस्तपैकी चुलबिल मांडीन आणि मस्तपैकी कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवीन. गावरान मसाला झटकी पाट मुंबई पुणे फ्रीमध्ये, इतर गावामध्ये कुरिअरचे पैसे लागत्यान. काय मुंबईची ऑर्डरमध्ये पैसे लागत नाहीत, कारण की कसं आहे मुंबईला माझं येणं जाणं आहे म्हणून. बाकी शहरामध्ये जायचं असेल तर दोनशे रुपये एक्स्ट्रा द्यायचं कुरिअरसाठी, खुशीने द्यायचं भावांनो. जमलं तर बुकिंग करायची आणि लाईक करायचं, व्हिडिओ शेअर करायचं आणि पटपट पटपट ऑर्डर द्यायची. चला मग आता हे मसाला भरून आपण जाऊया कुटायला. आता काय काय घेतलंय ते बघूया, चला. भावांनो मसाला कसा भाजला कसा वाटतोय का? मिरची भाजली चांगली मस्तपैकी, खोबरं चांगलं भाजलं, असं नाही की मी दिखावा केला. बघा आ बोलतय गई, सुखाचा पैसा नाही हो का. भाजलं का नाही चांगलं? हे बघा ह्याच्यामध्ये खसखस तीळ आहे. आता हे आपल्याला भरायचं आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये काय कोणची वस्तू फसवायचं नाही, काहीच नाही हो का. सगळं धना भाजलं, सगळं मी पिशवीत भरलं, बर बरोबर आहे का? हे बघा तुम्हाला तिथे गेला पण दाखवायचंय मला. मी काय मिरचीमध्ये पण मिक्स केलं असतं, पण कसं आहे आपल्याला कोणाचं काय नको, तुमचा पण पैसा बाय मेहनतचा आहे, आपण घेतो तर मेहनतचा पैसा घेतो. आता हे बघा मसाला मी सगळं खुलती तुमच्या देखता, कोणची गोष्ट मी फसवली नाही, काहीच नाही. ठीक आहे. हे बघा एवढा मोठा मसाला टाकते मी, गरम मसाला. हे बघा धना तुम्हाला हलकून दाखवलंच नाही मी, धना लक्षात नाही गेलं म्हणून. खोबरं बघा आपलं खोबरं एवढं मोठं खोबरं. आता आपण हे सगळा मसाला एक करून हो का, सगळं आहे हो काय, जाळफळ बिळफळ सगळं सगळ्या पुऱ्या घेतल्यात म्या, बघितलं का? काय सुद्धा आपला फसव फसवायचं नाही कोणाला, काहीच नाही हो का. हे सगळं एक करायचं, पिशवीत भरलं. हे बघा तुमचा मसाला बघितला काय, गरम मसाला. आता हे खोबरं आपण कशात तर भरायचंय, ठीक आहे. आता हे कागदात भरून मी खोबरं घेऊन जाते. हे बघा हे सगळं भरते मी, ठीक आहे. हे बघा सगळं खोबरं मी ह्यात भरलं, असं नाही की काय काढून घेतलं, अजिबात तसलं काय नाद नाही करायचा. हे बघा हे आता हे हळकून मी ह्याच्या खोबऱ्यात टाकू ह्यात खोबऱ्यात. हे बघा हे हळकुंड
नाही हळकून का नाही त्या मिरच्यात टाकते.
हा कोणत्या ह्या टाकत्या.
मिरच्या टाकायच्या, हा मिरच्यात मिरच्या टाकायच्या, मिरच्या टाकते मी एकदा, ठीक आहे.
मिरच्यात मिरच्यात
धान्यात टाकून घेते, धान्यात धान्यात टाकते बघा हळकुंड.
धन्यात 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 हा धन्यात टाक.
हे बघा आता हे मसाला पण ह्याच्यामध्ये हे सगळं तिथे गेलं काढायचंय आपल्याला. हे बघा मसाला काय घेतला नाही काढून, तसं काहीच नाही. हे सगळं आता मिरची भरते हो का, मीठ घेतलंय, मीठ घेतलंय, तेल घेतलंय अजून, ठीक आहे.
खोबरं पण ठेवते त्याच्यात.
खोबरं पण ह्याच्यात ठेवते एकदा, सगळं तिथे गेला बांध बांधायला काढायचंय आपल्याला तिथे गेलं, ठीक आहे. चला आता ही मिरची भरून घेते कागदामध्ये, थैलीमध्ये भरून घेते. चला बघा हे मी मीठ, हे मसाला बांधल्या भाजलेला आणि हे तेल घेऊन आता मी कुठे चालली. हे बघा भावांनो, बघितलं मेहनत आहे का नाही सांगा, काय फुकटचं आहे का तुम्ही सांगा. घाम गाळायला लागतो तेव्हा पैसे येतात. आता मला एक म्हणायचंय, मुंबईमध्ये असेल तर घरपोच भेटेल हजार रुपयापर्यंत, इतर कुठं असेल ना तर कुरिअरचं पैसे मग घ्यायला लागतात. कारण कसं माहिती आहे का, ह्याच्या मागं पण लई मेहनत आहे, लई मेहनत हो का. दिवसभर मिरची नीट करायची, उन्हात वाळा घालायचं, त्याच्यानंतर ती साफ करायचं, तळायचं विळायचं, तिथं जाऊन बसायचं. ते खुरपाय गेलं तर चारशे रुपये हजेरी भेटते, भेटते का सांगा? नो टेन्शन, पण ह्याला किती मेहनत करायला लागते. पण चला करूया आपण तरी सुद्धा, ठीक आहे. चला
ए काडी पीठ.
चला डंक्यावाली हीच आपली बाय बघा. बघा ही आपलं आलं खोबरं धन मसाला, ही मीठ आहे आणि ती तेलाच किटली थोडी तिथं. हे बघ मिरची चल टाक. आता यात सगळं टाकायला लागते, मिक्स करायला लागते. ही खोल, ही खोल आता. आणि गाठण मारली माझ्याकडे चुकून झाली गाठण मग जोरात.
आता काय?
थांबा खोलून दे, थांबा. हे बघा मावशीने खोललं खोबरं हो का, जसं आहे तसा, कोण काय काढून घेत नाही, काहीच नाही.
हे बघा. ए कुठं टाक.
हो गरम मसाला हो, हा बघ ही गरम मसाला बघितला का?
कुठं काढ, कुठं काढ.
बघा गरम मसाला, हे धना आणि हे मिरची.
आता
हे बघ मिरची टाकली बाईनी माझ्या, बघितले का? ह्यांचं दोन डंक आहेत. हे बघा कलरवाली मिरची टाकली. सगळं तुम्हाला दाखवते, असं नाही की काय काढून घेतील काय नाही, जे आहे ती रिअल जिंदगी. आता हे बघा धना,
हा ही मिरची टाकली काय?
धना हा कलर मिरची आहे. हे बघा धना, अजिबात काय तसलं फसवणार नाही, तसलं काहीच नाही. हे बघा लय भारी कुट्टी मावशी माझी. हे बघा गरम मसाला पण बघा, बघितला का? अजिबात काय ता कमी करत नाही, काहीच नाही. बघा सगळा तुमचा गरम मसाला, ठीक आहे, नाद नाही करायचा. बघा आता हे हलवलं, हे बघा एकच नंबर झाटापाटा. चला झाला चालू मसाला, बघितला का? हे बघा, बघितलं का भावांनो, कोणतीही गोष्ट करायला गेलं तर सोपी नाही, एवढी मेहनत लागते करायला, थांबायला लागतंय. इथं चेहरा कसा झालाय बघितलं ना, मेहनत आहे ना किती, मग तुम्हाला पैसा दिसतो. हजार रुपये, हजार रुपये, अरे बापरे. आता तर मुंबई पण आणि पुण्याला फक्त हजार रुपये, बाकी इतर शहरला बाराशे रुपये. आणि कसं बाराशे रुपये का माहिती आहे का? कारण कुरिअर करायला पैसे लागतात, किलोच्या मागे पैसे घेतात, बरोबर आहे का नाही? आणि बघा आपलं रोल रिअल जिंदगी, इथं बसायला लागते मसाला जवळ, बँकेजवळ बसायला लागते. कुणी काढून पण घेतला काय झालं बिलं तर मला मला पदार्थ भरायला लागतंय, माहिती आहे का तुम्हाला? ठीक आहे, चला लवकर. आता मसाला कसा झालाय कसा तुम्हाला शेवट पण दाखवणार, कारण लय मोठा व्हिडिओ नाही करायचा आपल्याला. ठीक आहे, चला.
बघा कसा काय मसाला हाय बरं. हा एकच नंबर नाद करा पण आमचा कुट्या बघितला का? आमची मावशी एक नंबर मसाला कुट्टी, काय पण म्हणा. आ नाद नाही करायचा बाया, दाना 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 कुट्टी निसती माझी मावशी. मग काय बिचारीला हाताला हात नाही. हा तिला म्हंटल बाये चांगला कुटायचा, माझी फॅमिली आहे युट्यूब फॅमिली, मला एवढं भरशान देत आहे मला, बरोबर आहे का नाही? बघा ती पण चांगला मसाला कुट्टी बघा हो का, कस काय मसाला वाटतोय. हा बघितला का? लाल जरत दिसत. तुम्ही माणसानं का की सर सातपुते मसाला खूप चांगला आहे. आपलं नाव आहे यस सातपुते मसाला. नाव मस्तपैकी पॅकिंग पण चालू करणार, पण थांबा जरा आता थोडंसं आपल्याला अजून हे होऊन द्या जरा. बघा नाद नाही करायचा. बघा की मसाला बघा, लाल जरत मसाला बघितला का? बघितला का? लाल जरत लाल जरत कलर गेला तर पैसा वापिस. हे बघा बघितला का? हे बघा बघा अजून चाळायचं आहे, खोबरं टाकायचं आहे अजून. खोबरं बिबरं टाकल्यानंतर अजून छान लागणार माहिती आहे का? बघा अजून खोबरं कुटायचंय, तेल टाकायचंय, मसाला छान यायचा आहे. हा नाद नाही करायचा. हम्म कसं मग लाईक करत जावा भावांना, लाईक करत जावा आपल्या काकीसाठी. ठीक आहे चला. बघ बाय माझी आता छान ना मसाला बघितला का? आणि मांडी घालून बसती मी, जात नाही कुठं, माझ्यासमोर कुठती बाय माझी. हो बघा नाद करा पण आमचा कुठं, एकच नंबर. नाद करा पण आमचा कुठं, भल्या भल्याची. हम्म कुणा कुणा ऑर्डर द्यायची खरं खरं सांगायचं, आणि जास्त विचारपूस करत जाऊ नका. अरे द्यायचं पटकन ऑर्डर द्यायची आणि पटकन घरी पोच. ठीक आहे, तुम्ही ऑर्डर दिल्यानंतर दोन या तीन दिवसात पोचतं या. मी स्वतः येते मुंबईला. हा इतर भागात असेल ना तर टाइम लागतो, एक आठ दिवस लागतो भाऊ कमसे कम, हाय ना कुरिअर करायला. ठीक आहे बघा सगळा चोटा बिटा काढती बाय हो का. बघा बघा कसली मिरची आहे, लाल जरत दिसते एकदम, बघितला का? बघा
तू काम करते तीच बाय असते का?
हा
तू काम का काम करते तीच बाय असते का?
हो मग काय, हो मग काय.
मोठ्या मोठ्या असल्या.
हे बघा वाटते मावशी कशी कुटते बघितलं का? अजून खोबरं टाकायचं बाकी आहे, तेल टाकायचं बाकी आहे. हे बघा अजून कुठं त्या डंक्यात अजून टाकणार बघा ही बघा हो का, डंक्यात पण टाकते लगेच, बघितला का? मेनागत करती बाय माझी हो का. झालं मसाला तयार. हा.
टाकते थोडं
मसाला एक नंबर, एक नंबर. कुटायचा आहे बघा, अंदाज झाला किती महिना झाला बघितला का? चला एक नंबर मसाला झालाय हो का आता बघा, बघू शकता, याला दिसत नाही तुम्हाला, पण एक नंबर मसाला झाला, एकदम मस्तपैकी झालाय. आता तुम्ही बघा ना, तुम्हाला दाखवते थांबा. बघा मस्त वाह झालाय बघा, हे बघा बघू शकता मसाला अंदाज झालाय, पण बघा मसाला बघायला पैसे लागत नाही. बघा मसाला बघायला पैसे लागत नाहीत. ऑर्डर तुम्ही नवा नंतर द्या, पण मसाला बघा आणि लाईक करत जावा. बघा आहे ना एक नंबर मसाला, बसून कुठती ना बाबांनो. मग चला मग आता घरी जाऊया, ठीक आहे. चला का बाय, माझी मसाला भरून देते माझी, बघितलं का? नाद नाही करायचा. मावशे मसाला कसा टाकते मी, भरपूर टाकते मसाल्यामध्ये, काही टेन्शन नाही.
लय भरपूर.
तुम्ही कधी मला भेटाय पण आला ना, ह्या मावशीला बघाय ब्या कसं काय मसाला आहे. अरे एकच नंबर, नाद नाही करायचा. मावशी दाखवा, ए मावशी तर दिसली आज, ए माय तारा मावशी आहे बेका रे, ए तारा मावशी दिसली काय?
हा हा, राहू दे परत इथं.
दिसली चालतंय का? तुझे फेमस होती ना आता, तुझे फेमस होती.
हा होय बाय,
हा माझी मावशी आहे बघा, लहानाची मोठी झाली मावशी समोर मी. मग कशी मग कुठती मी तुझ्या तुझ्या चेहऱ्यावर काय तर लावते बाई, जाऊन दे बाई, नको दाखवा तुला.
हसती बाय ती. का
मामा खवळ मग मला
कशाला का होय
नाही खवळत, मग चला जाऊ दे.
धंदा येईल.
हो मग काय एकदा. आणि बाबा भावांनो, ही माझी मावशी आहे, माझ्या आईसारखीच आहे. आणि दुसरी गोष्ट, मसाला एक नंबर कुठला आहे, एकच नंबर, नाद नाही करायचा. हां नाद करा पण आमचा कुठं ऑर्डर द्यायची. हां चला मग बाय बाय. आता घरी गेला दाखवते, आता किती किलो भरतो किती नाही तुम्हाला दाखवते एकदम, ठीक आहे. जाता सांगते तुम्हाला.
आमचं बोलायला कळते का त्या बायाला?
होय तिलाच कळत नाही म्हणते ही ग, आपण बोलल्या त्या बायला कळतंय का? अगे सगळी दुनिया बघती, ऑल इंडिया बघती.
होय होय.
हा माहिती का, गावाचे लोक भोळे आहेत रे, आपण समजून सांगायला लागतं जरा, हाय का नाही? चला
<laughs>
कुठून बिटून आणला मस्तपैकी कुटलेला आहे मसाला. आणि आता घरी पोचली तिकट्यात. आता किती अंदाज झालाय बघितला का? का अंदाज भरूक झालाय. आणि बघायला गेलं ना खूप मेहनत आहे ह्याच्या मागं, खूप मेहनत आहे, ठीक आहे. तर चला तुम्हाला काय घ्यायचं असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला व्हॉट्सअपला मेसेज करा एकदम, ठीक आहे. चला.